तर सगळ्यांचा नाद करायचा पण शरद पवारांचा नाही अशा शब्दात शरद पवारांनी विरोधकांना दम दिलाय. त्यावर भाजपच्या गिरीश महाजन यांनी पलटवार केला. निकालाच्या वेळी कोणाचा नाद करायचा कोणाचा नाही ते कळेलच असा टोला महाजनांनी लगावला.
आज माढा तालुक्यामध्ये इतके दिवस ज्यांनी साथ दिली म्हणतात, त्यांचं काय करायचं? त्यांचं काय करायचं? त्यांचं काम जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील, आणखीन कोणी असतील, एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा. आभारी आहे. पंढरपूरमधनं अनिल सावंत होते, अनिल सावंत.
मी एवढा मोठा नाही की त्यांना उत्तर देऊ, पण तेवीस तारखेला निकाल लागेल त्यावेळेलाच कळेल कोणी कोणाचा नाद करू नये म्हणून.